आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र आमचा राम अयोध्येत नसून फुलंब्रीच्या राम मंदिरात आहे राजेंद्र ठोंबरे फुलंब्रीचा विकास पळवणाऱ्या भाजपाला येथून पळवा जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार सभेत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवसेना प्रमुख राजेंद्र गंगाधर ठोंबरे यांनी भाजपाला सडेतोड उत्तर दिलं राजेंद्र ठोंबरे म्हणाले की छत्रपती संभाजीनगर ते जळगाव अशी रेल्वे मार्ग पुलंब्रीतून रे जाणार होती परंतु भारतीय जनता पार्टीचे खासदार तथा मंत्री रावसाहेब दानवे यांनी पुलंब्रीतून रे जाणारी रेल्वे त्यांच्या मतदारसंघातून म्हणजे भोकरदन मार्गे वळवण्यात आली जर तीच रेल्वे लाईन पुलंब्रीतून रे गेली असती तर तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रवाशांचे व्यापाऱ्यांचे तसेच दळणवळण सुरक्षित झालं असतं व तालुक्याचा भरपूर विकास झाला असता पुलंबरीचा देवगिरी सहकारी साखर कारखाना भाजपचे आमदार हरीभाऊ बागडे व खासदार तथा मंत्री रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या कारखान्याच्या भल्यासाठी बंद पाडला देवगिरी कारखाना सुरू होऊ दिला नाही असाही राजेंद्र ठोंबरे म्हणाले त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून दहा कोटी रुपयांचा निधी फुलंबरी तालुक्यातील लोहगड नांद्रा मंदिर मारसावळी महादेव मंदिर पाल येथील महादेव मंदिर पिंपळगाव व येथील राम मंदिर या सर्व मंदिराकरिता दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता ते या आमदार खासदार यांनी पळवला जे आता अयोध्येच्या राम मंदिर सांगतात त्यांना ठोंबरे यांनी छाती ठोकून सांगितलं की हे ढोंगी लोक आहेत आमचा राम फुलंबरीच्या राम मंदिरात आहे जेथे आम्ही दररोज प्रभू रामाचे दर्शन घेतो म्हणून आमचा राम येथे आहे अयोध्येत नाही मागील रामनवमीच्या दिवशी फुलंब्रीच्या राम मंदिरासमोर राजेंद्र ठोंबरे यांनी रामनवमी निमित्त आयोजित केलेल्या रामकथेच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे आमदार बागडे यांनी राजेंद्र ठोंबरे यांच्या व्यासपीठावर येऊन रामनवमीच्या शुभेच्छा देत भाषण सुरू केले असता राजेंद्र ठोंबरे यांनी हरिभाऊ बागडे यांचे भाषण थांबवले व असं सांगितलं की फुलंब्रीच्या राम मंदिराची निधी तुम्ही पळिवला तुम्हाला राम मंदिराबाबत बोलण्याचा काहीच अधिकार नाही असंही त्यावेळी राजेंद्र ठोंबरे यांनी सांगून बागडे यांचे भाषण थांबवलं होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली राम मंदिर बांधण्याकरिता तालुक्यातील प्रत्येक गावातून पाच पाच विटा आम्ही गोळा केल्या होत्या हे भाजपवाले नुसते ढोंग करत आहेत ज्यांनी आमच्या तालुक्याचा विकास पळवला आहे आता त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून पळवण्याची वेळ आली आहे असंही यावेळी राजेंद्र ठोंबरे म्हणाले मतदारसंघावरती लोकसभा मतदारसंघ असेल विधानसभा मतदारसंघ मतदार असेल आपण बरेच प्रयोग केलेले आणि तो प्रयोग करताना आपल्याला प्रयत्न करायचा आहे कारण या मतदारसंघाचे आताचे उमेदवार जे आपल्या समोर येत आहेत गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपल्या समोर येत आहे ज्यांनी आपली रेल्वे पळवली त्यांना आपल्याला आता पाळावं लागणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की संभाजीनगर जळगाव जी रेल्वे जाणार होती आपल्याकडून फुलंब्रीहून ती रेल्वे त्यांनी तिकडून वळवली भूखर्दन करून टाकली महत्वाचा विषय या फुलंबरी शहरातून जर रेल्वे गेले असते ते दळणवळण साधन झालं असतं तर आमच्या शेतकऱ्यांचं आमच्या प्रवाशांचं या फुलंबरी तालुक्यातील नागरिकांचा प्रवास थोडक्यात आणि स्वच्छ झाला असता जळवण साजरा झाल्यानंतर या फुलंबी शहराचा तालुक्याचा विकास झाला असता तो थांबवण्याचा था काम यांनी केलेलं आहे दुसरं एक मोठं काम त्यांनी दोघांनी केलेलं आहे फुलंब्री देवगिरी सहकारी साखर कारखाना हा बंद पाडण्याचं काम या दोन्हींनी केलेलं आहे आमदार हानुभाऊ बागडे आणि आताचे मंत्रिमंडळातले असलेले मंत्रीगण खासदार रावसाहेब दानवे जर फुलंबीचा सहकारी साखर कारखाना चालला तर हा कारखाना चालला तर या फुलंबी शहराचा विकास होईल तालुक्याचा विकास होईल परंतु या दोघांच्या कारखान्याला जो ऊस या फुलंबी तालुक्यातून जातो तो या ठिकाणी त्यांना भेटणार नाही आणि त्यांचा कारखाना बंद पडेल म्हणून त्यांचा कारखाना चालू ठेवण्यासाठी या दोघांनी फुलंब्रीचा देवगिरी सहकारी साखर कारखाना बंद करण्याचा पाप त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून यांना इथं पण थांबायला पाहिजे एवढे एवढे वेळेस थांबले नाही ज्या ज्या ठिकाणी हे लोक सांगतात भूषणाने सांगतात अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधलं परंतु फलोब्री शहरामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदरणीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यटन विकासामधून दहा कोटीचा निधी पर्यटन विकासासाठी या ठिकाणी मी तालुक्यामध्ये आणला तो निधी लोगड नांद्रा महास्वामी महादेव मंदिर पाल महादेव मंदिर पिंपळगाव आणि फुलोंग्री राम मंदिर यांचा दहा कोटी रुपये समावेश होता परंतु यांना ते पावलं गेलं नाही जे अयोध्येचं राम मंदिरचं भूषण आहे ठिकाणी सांगतात त्यांना मला हे सांगायचं की फुलंबीचं राम मंदिर आम्हाला मत होतं आयोजित मत होतं नाही फक्त फुलंबीचं राम मंदिर आम्हाला की आम्ही या ठिकाणी दररोजचं आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी खेळणं बागडणं त्या ठिकाणी आमच्या गोरगरीब जनतेचे विवाह लागतात मंदिरात लोक जाऊन दर्शन घेतात आयोजला आम्ही वर्षात मला तर मी अजून एकदा पण गेलो नाही मी अजून एकदा पण गेलेलो नाही आमचा राम इथे आम्ही तिथं कशाला फायदा आणि म्हणून यांनी फक्त धोन केलेलं आहे मला या ठिकाणी आमच्या पाठीदार बघून सांगितलं की त्यांची थेट भूमिका असती मी आज वेगळ्या पक्षात आहे वेगळा करणार आहे परत होईल मला परवा नाही उद्या काय होईल काय येईल मला पत्रकार विचारलं तुम्ही काय करणार आहे कुठे आहे भूमिका काय आहे मग तर मी सांगा तुम्हाला थांबा पण त्यांनी सांगितलं मग मी काय छापो म्हणून छापा तुम्ही काय छापाचा प्रचार करणार उद्या जरी पक्षातून काढलं तर मला त्याची काही अडचण नाही आहे आणि मला काय त्याची त्याच्याविषयी काही मोठं प्रेम पण नाही आहे मी गेलो काही कामासाठी ठेवलं तर ठीक आहे नाही ठेवतं ठीक आहे मला माझा जुना पक्ष बांधणे आणि तिथं मी तिथं प्रेम आहे आणि तिथं मी काही पक्ष कमी केला नाही पक्ष फोडला नाही कमी केला नाही दोन पाच लोकांनी मी गेलो हे सगळ्या लोकांना माहिती आहे परंतु येणाऱ्या या लोकसभेमध्ये या, या फुलंब्री शहरामधून तालुक्यातून तर दे त्याचं परंतु शहराची जबाबदारी आमच्याकडे जास्तीत जास्त राहणार आहे काय सर आम्ही बाकीच्या परंतु फुलंब्री शहरात वार्डा वार्डात प्रत्येक गल्लीत गल्लीत घरोघरी जाऊन आम्ही स्थानिक सर्व कार्यकर्ते जे फुलंब्री शिवसेनेची शहर फुलंब्री शहर आघाडी होती विकास आघाडी आता आपली महाविकास आघाडी झालेली आहे आणि ती महाविकास आघाडी हे आपण सुरुवातीला फुलंबी शहरात केली नंतर महाराष्ट्रात झाली आणि जे फुलंबी आपण करतो ते महाराष्ट्रात नेहमी प्रयोग होतो आणि म्हणून जो प्रयोग आपण या ठिकाणी केलेला आहे त्या प्रयोगाच्या दृष्टिकोनातून या फुलंबी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आपण महाविकास आघाडीचे उमेदवार यांना भरघोस मताने विजयी करू फुलंबी शहरातून सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन आम्ही उद्या परवा बैठक घेणार आहे आणि व्यवस्थित असं नियोजन नुसतं भाषण ठोकून सांगणार नाहीये तर त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन करून घर जाऊन लोकांना समजून सांगायचं आहे की हे ढोंगी लोक जे आहे यांचं जे ढोंग आहे विकास विकास मी आता पंतप्रधानांना दहा वर्ष झाले माझी वडील मोठी बोलायची लायकी नाही एवढ्या वर्षी बोला परंतु दहा वर्ष झाले दहा वर्ष झाल्यानंतर मी पायला जिल्हा परिषद मी अध्यक्ष होतो तीन वर्ष तालुक्याचा विकास केला तीन वर्ष या फुलंबी शहरात पंचवीस वर्षापासून त्यांच्याकडे सत्ता आहे त्यांना आजपर्यंत फुलंबी शहराचा विकास करायचा जमलं नाही त्या ठिकाणी आपण आल्यांद ड्रेनेज लाईन अगोदरचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं त्याला पंचवीस वर्ष तीस वर्ष पन्नास वर्ष सत्तर व्हायची गरज नाहीये माणस त्याला काम करायचं असलं तर ताबडतोब जास्तीत जास्त वर्षपासून सगळी कामाची वचनपूर्ती होऊ शकते परंतु कराचं ध्येय पाहिजे आणि विकास जे म्हणतात पंतप्रधान सत्ता मी नेहमी पाहतो त्यांचे फेसबुक ला आहे युट्यूब ला आहे की भारतचा विकास करायचा आहे विकसित भारत करायचा दहा वर्षात तुम्ही काय केलं वर्षात तुम्ही विकास नाही विकास करणार दहा वर्षी संधी ज्यांना मिळाली मनमोहन सिंग यांना दहा संधी मिळाली होती त्यांनी या आपल्या देशाचा विकास करून दाखवला आणि तुम्हाला दहा वर्ष मिळाल्यानंतर परत आणखी तुम्ही विकास मागायला आले मग आतापर्यंत राम अमेरिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा